एक हजार पन्नास वर.
एक हजार पन्नास.
अहो आज केड आज किती घ्या?
आवाज तेराशे घ्या ना.
तेराशे. हे ना बियाणं कोणता होता?
अहो प्रसाद.
प्रसाद. प्रसादचं बियाणं आहे मित्रांनो. तेराशे रुपये. तेराशेच ना?
हा तेराशे.
तेराशे रुपये.
तेवढा माझ्या अंगठावाला
तरी अंदाजे किती किलोमीटर पडेल?
ते मला नाही सांगते ना भाऊ. ते ट्रॅक्टरवाला भाडा ना साडेचार हजार रुपये.
जाड गोळवा तरी आलियाबाद जवळ आहे ना? आलियाबाद जवळ आहे ना?
आल्या बाजू पुढं, आल्या बाजू पुढं.
आलियाबादने पुढं. तर आलियाबादच्या पुढून आपल्या मार्केटला माल विकायला येतो मित्रांनो. बघू शकता तेराशे रुपये गेलाय. भाव गेला वा.
किती? चौदाशे.
कुठला माल?
हा बोल.
आबोना. हे दादा आहे आबोन्याचे. तर त्यांचा माल बघू आपण कसं आहे. बियाणं कोणतं आहे याचं?
हा
बियाणं कोणतं आहे? ॲग्रीवेलचं बियाणं आहे दादांचं. चौदाशे रुपये फिक्स. चौदाशेच गेला का?
चौदाशे.
चौदाशे राऊंड फिगर चौदाशे गेला. तेराशे. कडला माल? माल कुठला आहे?
जाड गोळवाट.
जाड गोळवाड.
हा जाड गोळवाट.
एवढे लांबून इकडं कस काय?
हा ना, ते मग दोन पैसे येतात त्याला बोले माणूस आशावर येत ना.
हा हा तिथं आहे.
सोळाशे ने सतराशे घ्या माग चौ नाही.
किती? सोळाशे. हा का? तिकडे जवळपास मार्केट नाहीत का?
आणि तेराशे नाही का? हा नाही सर, जवळपास मार्केटच नाही.
तिकडे जवळपास मार्केट होता. कोणता मार्केट होता आता?
काय कर जाड
जाड का?
जाडला नाही.
तेवढा जास्तीत जास्त केवढा भाव जा तरी?
ते काय हजार हजार किंवा पन्नास वर.
किती? तर बघू शकता. अहो काय भाव गेला?
तेराशे.
तेराशे. कुठला आहे कांदा?
कळम त्याचा.
तेराशे रुपये. तुमचा आहे का? चालेल. काय जास्त सध्या काय भाव गेला हो? अकराशे. अकराशे रुपये गेला. काय भाव गेला हो? एक हजार तीनशे रुपये गेला. तेराशे रुपये. कुठला आहे कांदा?
हो
कळवण. कोणता गाव? गाव कोणतं आहे?
एकला रे.
एकलर आहे. कळवण एकलर याचा कांदा आहे. तेराशे रुपये ना? तेराशे रुपये भाव. काय भाव गेला वा? बघू शकता माल, अशा प्रकारचा माल आहे. काय भाव गेला दादा? कुठला माल आहे? कुठला? एकलर. अकराशे रुपये. गोल्टी मित्रांनो. काय भाव गेला हो? हे काय भाव गेला?
सातशे.
सातशे. कुठला आहे?
सातशे साठ रुपये. गोल्टी सातशे साठ.
तुमचा आहे का? कुठला आहे कांदा? मानूरचा आहे का? सातशे साठ रुपये गेला. गोल्टी. दादा काय भाव गेला?
अकराशे रुपये.
अकराशे. अकराशे रुपये गेला. तुमचा काय भाव गेला हो?
तर बघू शकता मित्रांनो माल कसा आहे. हे दादा कुठला आहे? कोण आहे शेतकरी दादा? दादा कुठला माल आहे हो? मानूर. मानूरचा माल आहे. एक हजार शंभर रुपये गेला. किती? ते तेराशे रुपये गेला. सॉरी, तेराशे रुपये गेला. काय भाव गेला राव? गोल्टी मित्रांनो साडे नऊशे रुपये गेले, नऊशे पन्नास. कुठली गोल्टी? हा, तीनशे. तीनशेची गोल्टी नऊशे पन्नास रुपये गेली. काय भाव गेला? अकराशे पंच्याहत्तर. अकराशे पंच्याहत्तर रुपये गेला. मित्रांनो माल बघू शकता कसा आहे. एक हजार दोनशे पंच्याहत्तर, बाराशे पंच्याहत्तर रुपये गेला. काय भाव गेला? बाराशे. कुठला कांदा आहे? कुठला आहे कांदा?
हा बोला.
Abhona बाराशे. चालेल, बाराशे. खतरनाक आहे थोडा थोडा. ते काय भाव गेला? पंधरा पंचवीस. कुठला आहे कांदा? बेलबारेचा कांदा आहे. हे दादांचा आहे. आणि बियाणं कोणतं आहे याचं? Red four. Red फोरचं बियाणं आहे. पंधराशे पंचवीस ना? एक हजार दो पाचशे पंचवीस रुपये गेला. काय भाव गेला? सहाशे साठ. तर मित्रांनो बघू शकता माल सहाशे साठ रुपये गेलाय. कुठला आहे माल? माल कुठला आहे? बारडे. बारड्याचा माल आहे. सहाशे साठ रुपये गेला. काय भाव गेला? सेम भाव गेलाय का? सहाशे साठच. कुठला माल आहे तुमचा? दयाना. दयानाचा माल आहे सहाशे साठ. हा आणि तो सेम जायला सहाशे साठ रुपये. बारा पन्नास. तर मित्रांनो माल बघू शकता कसा आहे, बाराशे पन्नास. कुठला माल आहे? गाव कोणतं आहे? कळवण. कळवणचा माल आहे. हे दादांचा माल आहे. बाराशे पन्नास, एक हजार दोनशे पन्नास रुपये.
आठशे तीस.
आठशे तीस. कुठला आहे कांदा?
हा दयाने.
दयाने. दयाण्याचा कांदा आहे. आठशे तीस रुपये गेलाय. बघू शकता आठशे तीस. काय भाव गेला दादा? तेराशे वीस. तर मित्रांनो माल बघू शकता कसा आहे, एकदम क्वालिटी माल आहे पण भाव कमी आहे. कुठला कांदा आहे? निवाणे. निवाण्याचा कांदा आहे. क्वालिटी माल आहे पण भाव कमी गेलाय. तेराशे रुपये गेलाय ना? तेराशे वीस. तेराशे वीस रुपये गेलाय. बियाणं कोणतं होतं याचं?
Ambar five G.
कोणतं?
Ambar five G.
Ambar five G. Ambar five जीचं बियाणं आहे. निवाण्याचा माल आहे. तेराशे वीस रुपये गेलाय. कुठला माल आहे? शिरसमणीचा माल आहे मित्रांनो. एक हजार सत्तर रुपये गेलाय. बघू शकता माल. काय भाव गेला?
अकराशे पन्नास रुपये गेलाय. कुठला माल आहे? तुमचा माल आहे? माल तुमचा आहे का? बेज. तर हे दादा आहे बेजचे, अकराशे पन्नास रुपये गेला. बघू शकता माल. कोणाचे दादा कुठले? टोकन नाही, तुम्ही कुठले? कळवण. हे घ्या तुमचं टोकन. अकराशे पन्नास रुपये गेला या, बघू शकता. तर मित्रांनो माल बघू शकता, सा बाराशे पन्नास जायला. कुठला माल आहे? माल कुठला आहे? गाव पाळ्याचा. पाळ्याचा माल आहे मित्रांनो, बघू शकता. बाराशे पन्नास. क्वालिटी बघा तुम्ही कसं आहे. एक हजार दोनशे पन्नास रुपये जायला. हे दादांचा माल आहे, पाळ्याचे ते. तर मित्रांनो दुसरा ट्रॅक्टर आहे, बघू आपण काय भाव गेलाय. हा माल कोण आहे शेतकरी? तुम्ही आहे? कुठला माल कुठला आहे?
माल बारडा.
बारड्याचा. काय भाव गेला?
तेराशे पन्नास.
तेराशे पन्नास. एक हजार तीनशे पन्नास रुपये भाव गेलाय. बघू शकता माल कसा आहे, तेराशे पन्नास. काय भाव गेला हो?
बाराशे.
बार बाराशे पंच्याहत्तर. मित्रांनो माल बघू शकता, एक हजार दोनशे पंच्याहत्तर रुपये गेला. कुठला माल आहे?
वर
बोरदैवत. बोरदैवतचा माल आहे. बघा बाराशे पंच्याहत्तर. काय भाव गेला?
चौदाशे.
चौदाशे. कुठला माल आहे? ओझर. तर मित्रांनो दादांचा माल आहे, हे दादा आहे. काय भाव गेला? चौदाशे.
चौदाशे रुपये.
फिक्स चौदाशेच का?
हो,
चौदाशे रुपये गेला. शंभर रुपये डाऊन आहे म्हणताय ते. आणि बियाणं कोणतं आहे याचं?
प्रसाद.
प्रसादचं बियाणं आहे, प्रसाद गुलाबीचं बियाणं आहे. चौदाशे रुपये गेलाय फिक्स. एक हजार चारशे रुपये. क्वालिटी बघ. काय भाव गेला आहे?
अकराशे.
कडला माल?
साडे अकराशे वंजारी ना.
वंजारीचा माल आहे मित्रांनो, हे दादांचा. अकराशे पन्नास रुपये गेलाय. बघू शकता माल कसा आहे. भाव गेला? काय भाव गेला? काय कुठला माल आहे?
अकराशे दहा.
पाळे. अकराशे दहा रुपये गेलाय. बघू शकता अकराशे दहा. चला पुढच्या शेतकरीला विचारू काय भाव गेला. काय भाव गेला दादा?
पंधराशे.
पंधराशे. कुठला माल आहे? पटावा. पटाव्याचा माल आहे, पटाव्याचे दादा. तर हे बघू शकता माल. फिक्स किती? प पंधराशे. पंधराशे रुपये. तर गोल्टी मित्रांनो, काय भाव गेली गोल्टी? काय भाव काय? साडेसातशे. सातशे पन्नास रुपये गोल्टी जायला. बघू शकता. तुमचा कांदा आहे का घरी? काय भाव गेला हो?
एक हजार साठ.
एक हजार साठ. कुठला माल आहे?
साठ दिले.
दारडे दिगर. दारडे दिगरचा माल आहे. एक हजार साठ रुपये गेलाय. बघू शकता माल कसा आहे. दादा आहे बरोबर.
आठशे साठ.
आठशे.
साठ.
कडला माल आहे?
अठरा.
काटरा. तर काटऱ्याचा माल आहे मित्रांनो, बघू शकता. आठशे साठ रुपये जायले.
दादा भरू राहिले गोल्टी. तर हे दादांचा माल आहे. गाव कोणतं आहे? कळवण खुर्द. तर दादा आहे कळवण खुर्दाचे. पंधराशे किती किती गेलाय? पंधराशे किती? पंधराशे पंचवीस. एक हजार पाचशे पंचवीस रुपये गेलाय. मार्केट डाऊन झालंय. पंधराशे पंचवीस. सा पंधराशे दहा. बघू शकता मित्रांनो, पंधराशे दहा रुपये गेलाय माल. अशा प्रकारचा माल आहे, पंधराशे दहा. काय भाव गेला हो तुमचा?
चौदाशे.
चौदाशे. कुठला माल आहे?
कळवण खुर्द.
कळवण खुर्द आहे. दादा आहे कळवण खुर्दचे. चौदाशे रुपये गेलाय. फिक्स चौदाशेच गेलाय का? फिक्स चौदाशे. चौदाशे रुपये.
पाटील मालिक.
काय भाव गेला गोल्टी मित्रांनो? सातशे रुपये गेली. गोल्टीची क्वालिटी तुम्ही बघू शकता कशी. एक हजार सातशे. कुठली गोल्टी दादा? कळवण खुर्दाचे येते सातशे. तर बघू शकता मित्रांनो माल कसा आहे. कडला माल आहो असा माल आहे. काय भाव घ्या? किती? आवाज नाही येत ना? हा चला चला. तर मित्रांनो शेतकरी नाही आहे, भाव काय गेला ते सांगू शकत नाही ते. चला तर पुढचा ट्रॅक्टर पाहू लगेच. काय भाव गेला? कडे घ्या व्हिडिओ. तर मित्रांनो माल बघू शकता कसा आहे. काय भाव गेला?
बाराशे.
बाराशे. कुठला माल आहे? गाव कोणतं आहे?
शिरस नाही.
शिरसमणी. शिरसमणीचा माल आहे. एक हजार दोनशे ऐंशी रुपये गेलाय. बाराशे ऐंशी. तर मित्रांनो काल गेला होता दोन हजारपर्यंत हायेस्ट भाव गेला होता काल, मोठ्या म्हणजे मोठ्या साईजच्या मालचा, चांगल्या क्वालिटीच्या मालचा. तर आज बघू काय भाव जातोय. आणि काल गोल्टी गेली होती ती तेराशे रुपयापर्यंत हायेस्ट गेली होती तीनशे रुपयापासून. आजचा पूर्ण व्हिडिओ बघा तुम्ही आणि बघा आज काय भाव जाते ते. आणि नंतर आपण एक व्हिडिओ बनवणारच आहोत, त्यामध्ये तुम्हाला समजेल की काय भाव गेला आहे आणि सविस्तरपणे आपण त्याच्यात सांगतो की चांगला क्वालिटीचा माल काय भाव गेला आणि खात काय भाव गेली, गोल्टी काय भाव गेले ते. आणि तुम्ही त्यांच्या व्हॉट्सअप ग्रुपला पण जॉईन होऊ शकता आणि त्याच्यात सविस्तर माहिती येते की कसं काय भाव आजचा होता ते. तर चॅनलला सबस्क्राईब करा मित्रांनो, जेणेकरून नवीन नवीन व्हिडिओ तुम्हाला बघायला भेटतील.